नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण याआधी लसुणी मेथी केली होती, तर आज आपण करणार आहोत लसुणी पालक. साफ करून आणि स्वच्छ धुवून असा पालक घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे, तर आपण दुसऱ्या भांड्यामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. आपण जो घेतलेला पालक आहे तो या गरम पाण्यामध्ये घालून घ्यायचा. आता गरम पाण्यातील सर्व आपण पालक असा थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचा. मिक्सरचं भांडं घ्यायचं. थंड पाण्यातला पालक आपण पाणी नितळवून मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडे अद्रकचे तुकडे बारीक चिरून घेतलेले आहेत, म्हणजे ते मिक्सरला व्यवस्थित बारीक होतील. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या घेऊ शकता. आता आपण हे सर्व साहित्य पाणी न घालता मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आपला पालक मिक्सरमध्ये बारीक करून झालेला आहे. गरम पाण्यामध्ये घालून त्वरित थंड पाण्यामध्ये ॲड केल्यामुळे त्याचा असा रंग सुरेख येतो. आपण पाहणार आहोत फोडणीसाठी लागणारं सर्व साहित्य. बारीक चिरून घेतलेला कांदा, भरपूर प्रमाणात बारीक चिरून घेतलेली लसूण, लाल तिखट, हळद, गरम मसाला पावडर, धणे जिरे पावडर आणि जिरं. तिखटाचं प्रमाण आपण कमीच घेतलेलं आहे, कारण आपण जेव्हा पालक मिक्सरला बारीक केला केला त्यावेळेला आपण त्यामध्ये दोन मिरच्या ॲड केलेल्या आहेत. कढई गरम करून ते तेल देखील घालून घ्यायचं. जितकं तेल घातलेलं आहे तितकंच तूपही घालून घ्यायचं. सर्वात आधी यामध्ये आपण जिरं घालून घेणार आहोत. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा. आपला कांदा फ्राय होत असतानाच यामध्ये आपण लसूण देखील घालून घ्यायची आणि कांद्याबरोबर ती देखील छान फ्राय करून घ्यायची. कांदा आणि लसूण दोन्ही छान फ्राय करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण घेतलेली हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला पावडर आणि त्याचबरोबर धणे जिरे पावडर देखील घालून घ्यायची.
आपण घातलेलं सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता आपण मिक्सरला बारीक करून घेतलेला पालक ॲड करायचा. पालक छान मिक्स करून झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घ्यायचं आणि ते ॲड करायचं. पाणी ॲड केल्यावर यामध्ये चवीपुरतं मीठ देखील ॲड करून घ्यायचं. अजिबात यावर झाकण न ठेवता पाच ते सहा मिनिटं छान शिजवून घ्यायचं. आपण जर झाकण ठेवून पालक शिजवला तर त्याचा रंग बदलतो, म्हणजेच थोडा काळपट होतो. त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवून असा पालक शिजवून घ्यायचा. मध्ये मध्ये असं हलवत राहायचं आणि आपला पालक छान शिजवून घ्यायचा. आपला पालक छान शिजलेला आहे. गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची. यामध्ये तूप घालून घ्यायचं. आपण घातलेलं तूप छान गरम झाल्यावर लसूण घालून घ्यायची. लसूणचा रंग असा सोनेरी झाल्यावर यामध्ये अशी मिरची घालून घ्यायची आणि हे छान आपल्या भाजीवर असं घालून घ्यायचं. आपली लसुणी पालक खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.